हा बरं आहे. आता काय, आता त्यांना तरी काय म्हणून आलेत ना आपल्यासाठी, त्यांना तेवढीच मदत आपल्याला त्यांची गरज आहे आपल्याला.
हां हां.
हां,
मग आता त्यांना काय सा मग
का ज्यांना तर असंच सांगायचं आपलं गरिबीचं म हे आहे मनुष्याने आभार त्यांचं, त्यांचा आपला त्यांना आशीर्वाद, त्यांना त्यांचं बी चांगलं व्हावं, आपल्या लेकरा बाळाचं चांगलं व्हावं, असं पाहिजे आपल्याला, दुसरं काय नाही.
हां.
बर बर.
नमस्कार, Express Maharashtra News मध्ये सर्वांचं स्वागत आहे. एक अ, हात मदतीचा या ठिकाणी ज्या आजी रडणाऱ्या आजी आणि त्यांची व्यथा पाहून त्यांना एक दिवाळीची दिवाळी साजरी त्यांच्यासोबत करण्यासाठी त्यांना मदत घेऊन आलेत. आपण त्यांच्याशी चर्चा करू. काय नाव आहे भाऊ तुमचं?
मी अविनाश नरुटे. आम्ही फलटणवरून आलेलो आहोत, सातारा जिल्ह्यातून. आम्ही फलटण एज्युकेशन सोसायटी, आमची एक एज्युकेशन सोसायटी आहे श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर साहेबांची, ते अध्यक्ष आहेत. आणि आमच्या एज्युकेशन सोसायटीचे सेक्रेटरी साहेब आहेत आदरणीय श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर म्हणजेच बाबा. त्यांच्या एकसष्टाव्या वाढदिवसानिमित्त आत्ता नऊ ऑक्टोबरला वाढदिवस होता आणि एकसष्टावा वाढदिवस होता आणि बाबांनी असं ठरवलं की इकडे आपल्या भागात पूरग्रस्त परिस्थिती आल्यामुळं वाढदिवस साजरा नाही करायचा, इकडे मदत करायची. त्याचंच अनुकरण करून आम्ही आपलं एक नवीनच माणसातील विठुराया फाउंडेशन एक नवीन स्थापन केलं होतं. असंच छोटंसं फाउंडेशन लोकांना मदत करण्यासाठी. तर त्या फाउंडेशनच्या माध्यमातून बाबांच्या वाढदिवसानिमित्त या अं, आजींची आम्ही रील बघितली, कदाचित ती तुम्हीच बनवलेली होती आणि ती इंस्टाग्रामला बघितली आणि असं ठरवलं की इथं येऊन त्यांना मदत करायची. त्यामुळे आज आम्ही दिवाळीचं पूर्ण फराळ त्यांच्यासाठी घेऊन आलो आहे, त्यांच्या संपूर्ण कुटुंबासाठी कपडे घेऊन आलेलो आहोत, त्यांना ब्लँकेट, आकाशकंदील, बाकी जे काही लागतंय दिवाळीसाठी ते सगळ्या गोष्टी आम्ही त्यांच्यासाठी या फाउंडेशनच्या मार्फत घेऊन आलो आहे.
हे जे फाउंडेशन आहे तुमचं ते किती वर्षापासून आहे याच्यामध्ये कार्य?
हे मुळात नवीनच आहे, जी सुरुवातच आम्ही काल परवा मागच्या आठ दिवसात केली होती आणि पहिलीच ऍक्टिव्हिटी ह्याच्या मार्फत या या ह्याच्यातून केलेली आहे.
हां हां.
आजच पहिली ऍक्टिव्हिटी.
हो,
हे खरंच खूप सुंदर आहे, कारण पूरग्रस्तांच्या व्यथा खरंच आजही माणुसकी जिवंत आहे हे पाहिल्याच्या नंतर समजतं. कारण फलटणवरनं इथपर्यंत त्यांनी
फलटणहून आले ते.
दोनशे दहा किलोमीटर.
ही जवळजवळ दोनशे दहा किलोमीटर ह्या आजींचा व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर त्यांना मदत या ठिकाणी घेऊन आलं. फक्त ही मदत त्यांचीच आपण घ्यायची असं नव्हे, कारण आपण सुद्धा दुसऱ्यांना ही मदत देणं, ज्या वेळेला दुसऱ्यांवरती सुद्धा असं संकट येईल त्यावेळेला आपल्याला सुद्धा ही अशी मदत दुसऱ्यांसाठी देणं तितकंच गरजेचं आहे. तुम्ही काय सांगाल भाऊ, तुम्ही ही या ठिकाणी आ- मदत घेऊन आलात?
या
ज्यावेळेस अ, ह्या आजींची रील बघितली त्यावेळेस अ, जाणवलं की भयंकर पूर परिस्थिती इथं निर्माण झालेली आहे. आपण पूर्ण गावाला तर मदत नाही करू शकत, पण नक्कीच एका कुटुंबाला तर मदत करू शकतो एवढं आमच्या दोघांना वाटलं आणि आम्ही त्याच दिवशी ठरवलं की दसऱ्यानंतर आपल्याला ह्या आजींच्या गावी जाऊन त्यांना दिवाळीनिमित्त काही साहित्य असेल किंवा आर्थिक काही मदत करता येईल तेवढी आपण करायची.
सरपंच साहेबांचा पण महत्त्वाचा आहे.
तुम्ही जवळपास हे हे पूर्ण हे जे काम करत असताना जवळपास किती लोकांपर्यंत तुम्ही आजपर्यंत ही गेलात ही मदत घेऊन?
आता हे फाउंडेशनची आपली अ, पहिलीच मदत असल्यामुळे आता पहिलीच मदत आपण ह्या आजींच्या माध्यमातून करत आहोत.
हां हां पहिली
ह्याच्यामध्ये आमच्या जे अकॅडमी आहे त्यातल्या काही लोकांनी, म्हणजे जे आमचे स्टाफ मेंबर आहेत त्यांनी काही केले, आमचे मित्र परिवार आहेत त्यांनी काही मदत केली. सगळ्यांचा आम्ही अ, एकत्रित करून आम्ही आज या ठिकाणी आजींसाठी आलेलो आहोत.
फक्त स्वतःच्याच घरी दिवाळी न साजरी करता जे लोक आज संकटामध्ये आहेत त्यांच्यासाठी सुद्धा त्यांनी एक मदतीचा हात दिला आणि त्यांच्यासोबत सुद्धा दिवाळी साजरी केली. खऱ्याच अर्थाने असं कार्य करण्यासाठी खूप हे कौतुक करावं तेवढं कमीच आहे आणि असं कार्य करण्यासाठी सुद्धा खूप हृदय माणुसकीचं असलं पाहिजे, त्यावेळेलाच असे ह्या गोष्टी घडतात. आणि आपण त्या आजींना पण विचारू, काय सांगाल आज तुमच्यासाठी हे जवळजवळ दोनशे दहा किलोमीटरवरनं इथं आलेत, काय वाटतंय आज हे?
हां हां बरं आहे. आता काय आता त्यांना तरी काय म्हणू, झालेत ना आपल्यासाठी, त्यांना तेवढीच मदत आपल्याला त्यांची गैर आहे आपल्याला.
हां
हां
मग आता त्यांना काय सा मग
का ज्यांना असं सांगायचं आपलं गरिबीचं म हे आहे मनुष्याने आभार त्यांचं, त्यांचा आपला त्यांना आशीर्वाद, त्यांना त्यांचं बी चांगलं व्हावं, आपल्या लेकरा
त्यांचे आभार आहेत.
हां
बाळाचं चांगलं व्हावं, असं पाहिजे आपल्याला, दुसरं काही नाही. आपल्याला ढेक दिला तर पुरत नसतं बाबा.
हां
हां, आपलं कामाशी काम एवढं करायचं आपलं.
तर दुःखात आपल्या सामील झाली हेच सर्वात मोठी गोष्ट.
हां हां एवढंच आपलं आभार मानायचं त्यांना.
तुम्ही काय सांगाल ताई, हे तुमच्या दुःखामध्ये आज सामील झालेले आहे, तुमच्यासाठी एक मदतीचा हात म्हणून त्यांनी या दोनशे दहा किलोमीटरवरून इथं आलेले आहे.
मी तर खूप आभारी आहे त्यांची, आणखीन पण हात जोडते त्यांना, खूप आभारी आहे त्यांची. माझ्या भावासारखी ते माझ्या लेकरांना आणि मला मदत घेऊन आलेले आहेत आणि माझ्या लेकरांचे आशीर्वाद त्यांना पुढं त्यांच्या जे काही अ, भरभराटी यावी त्यांच्या आयुष्यात, त्यांना खूप अशीच त्यांनी मला मदत केली, ते पण असे पुढच्या ह्याला भरभराटीने जावं एवढं सांगते मी.
खरंच.
मुळात आम्ही ज्या संस्थेत काम करतोय त्या आमच्या बाबांचं, सेक्रेटरी साहेबांचंच मन एवढं राजासारखं मोठं आहे म्हणून आम्हाला ह्या सगळ्या गोष्टी सुचतात, म्हणून आम्ही
हां हां ज्या ही मदत करण्यासाठी मन सुद्धा एक राजासारखं लागतं. खऱ्या अर्थाने अशी ज्या ज्या वेळेला लोकांवरती संकट येते त्या त्या वेळेला ज्या वेळेला आपण पुढं जातो त्यावेळेला खरी माणुसकी त्याच वेळेला माणसाची कळती. ज्या वेळेला संकट दुसऱ्यांवरती आल्याच्या नंतर आपण सुद्धा त्यांना एक मदतीचा हात देऊ देतो, हेच त्यावेळी खरी माणुसकी त्यावेळेला दिसती. की नव्हे फक्त स्वतःचंच घर भरण्यापुरती माणुसकी नव्हे, तर ज्या वेळेला लोकांवरती खऱ्या अर्थानंच संकट येईल आणि संकटाच्या वेळी लोकांना मदत म्हणून आपण ज्या वेळेला लोकांसोबत जाऊ किंवा लोकांसा लोकांकरिता मदत घेऊन जाऊ आणि लोकांना ही आपल्या आपण ही लोकांच्याही दुःखात तितकंच सामील होऊ, त्यावेळेला खरे खरी माणुसकी त्यावेळेला कळती. खऱ्या अर्थाने यांचे जितकं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. आणि आज त्यांनी सुद्धा स्वतःच्या घरी दिवाळी करण्यापूर्वी पूरग्रस्तांसोबत आज त्यांनी दिवाळी केलेली आहे आणि त्यांचं जितकं कौतुक करावं तितकं कमीच आहे. जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा आणि एक हात मदतीचा हे पूरग्रस्तांसोबत प्रत्येकाने साजरा करा, एवढंच सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Thank you, thank you sarpanch साहेब, तुमचंही मनापासून आभार.
ओके, तुमचे धन्यवाद एवढं अंतर.
आम्ही नाही खरंच एवढं चांगलं.